अरे, मी काय म्हटलं, इकडनं सगळ्या
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर कलंकित मंत्र्याच्या विरोधात त्यांचे राजीनामे घेण्याकरता या आजचं आंदोलन शिवसेनेतर्फे घेण्यात आलं. आज नागपूर शहर शिवसेनेतर्फे किशोरजी कुमेरिया जिल्हाप्रमुख, दीपकजी कापसे, नितीनजी तिवारी, सुरेशजी साखरे, महिला आघाडीच्या संघटिका खोब्रागडे, बोधनकरताई यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य आंदोलन इथे घेण्यात आलेलं आहे. आज सगळ्या भ्रष्ट मंत्र्याचे राजीनामे या आंदोलनाच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना फक्त भ्रष्ट मंत्र्याचे राजीनामे मागितले आहे. आता हे वेळोवेळी असे आंदोलन आम्ही घेण्यात येणार आहोत. जोपर्यंत भ्रष्ट मंत्र्याचे राजीनामे होणार नाही, तोपर्यंत आज आमच्या पक्षाच्या आदेशानुसार आम्ही हे असे आंदोलन आम्ही घेणार आहोत.
सरकारमध्ये असलेले जे भ्रष्ट आणि कलंकित मंत्री आहेत, सरकारनी म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता. परंतु अशा कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्री, ज्यांना सत्तेचा माज आला आहे, जनतेच्या कुठल्याही समस्येबद्दल, जनतेबद्दल त्यांना नैतिक जबाबदारी म्हणून ते राजीनामा देत नाही आहे. आणि म्हणून नागपूर शहर शिवसेनेच्या वतीने संपर्क प्रमुख सतीशभाऊ हरडे आणि संपूर्ण आम्ही पदाधिकारी, संपूर्ण शिवसैनिक म्हणून या मंत्र्याचा राजीनामाची मागणी या ठिकाणी आम्ही सर्व मिळून या ठिकाणी केलेली आहे.
आंदोलनचा उद्देश असा होता की पुरा महाराष्ट्रामध्ये हा आंदोलन सुरू आहे. त्याचं कारण असं आहे की जेवढे भ्रष्टाचार जे तीन चार मंत्री आता जे भ्रष्टाचारमध्ये गुणवंतमध्ये झाले आहे, म्हणजे एक शिरसाट झाला, कोकाटे झाला आणि आपला कदम साहेब, कदम झाले. हे सर्व यांचे भ्रष्टाचार असल्यावर बी सर्व काही सबूत दिल्याच्या नंतरही हे जे सरकार आहे, हे आपला म्हणजे हुकुमशाही चालू आहे. म्हणजे हुकुमशाही म्हणजे जसं अंग्रेजाच्या वेळेस हुकुमशाही चालत होती, अशीच हुकुमशाही आज राज्य सरकार हुकुमशाही करत आहे. मग आमच्या म्हणणं हेच आहे, जसा तो परिणय फुके जे आहात ते म्हणते आमचे थो थो म्हणते का आमची शिवसेनाचे मी बाप आहो. अबे हमारा, अबे बाप बाप एक ही बाप है, जो बाला साहब ठाकरे, ये शिवसेना का बाप एक ही है. शिवसेना का बाप दूसरा नहीं होता. उनकी औकात है क्या वो अपने आप को बाप बोलने वाले की? हम बाला साहब ठाकरे एक शिवसेना का बाप, उसके आगे कोई कोई नहीं है. बस हम लोग ये चाहेंगे. और भ्रष्टाचार जो ये है मंत्री लोग, इनको जल्दी से जल्दी देवेंद्र फडणवीस साहब से हमारी गुजारिश है कि इनको ये भ्रष्टाचार जो जो ये हुआ, इनको ऐसे जल्दी से जल्दी हटाया जाए. बस यही हम हमारे शिवसेना की तरफ से मांग करते हैं.
मी विक्रम राठोड, युवासेना जिल्हा प्रमुख, तसेच गोंदिया, भंडारा आणि वर्धा विस्तारक. आजच्या या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी की या महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे एक भ्रष्ट सरकार मतदान चोरून जे इथे स्थापन झालेली आहे, या सरकारमधले काही मंत्री हे अशा माजल्यासारखे स्टेटमेंट देऊन राहिलेले आहे महाराष्ट्राच्या जनतेबद्दल, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल, की जो शेतकरी मंत्री, कृषी मंत्री हा विधान भवनमध्ये बसून हा जुवा खेळतो, रमी खेळतो आणि इथला महाराष्ट्रातला शेतकरी हा आत्महत्या करून राहिलेला आहे. त्यानंतर संजय शिरसाट सारखे मंत्री हे आपल्या बेडरूममध्ये करोडो रुपयाची बॅग उघडी करून बसलेले आहे चड्डीवर.
चड्डीवर.
हे अशा अनेक प्रकारचे मंत्र्यांचे बेताल वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये येऊन राहिलेले आहे. त्यानंतर या भारतीय जनता पक्षाचे आमदार परिणय फुके ते स्वतःला एक मुख्यमंत्री समजतात. त्यांनी तर एकदम कर करून टाकला. त्यांनी एका त्यांच्या भाषणाच्या क्लिपमध्ये त्यांनी असं म्हटलं की शिवसेनेचा बाप मीच आहे. तर म्हणून मी परिणय फुके यांना सरळ सांगतो की परिणय फुकेजी, तुम्ही शिवसेनेचा बाप होऊच शकत नाही, हे तर दूरदूरची पर्यंतची गोष्ट आहे. कारण की शिवसेनेचा एकच बाप आहे, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे. यानंतर शिवसेनेचा बाप दुसरा कोणी असूच शकत नाही. आणि त्यांनी हे जे बेताल वक्तव्य केलेलं आहे ते माननीय उद्धव साहेबांच्या शिवसेनेसाठी नाही केलेलं आहे, ते या मिंदे सरकारच्या जे स्वतःला नकली शिवसेनेला जे आपलं नाव घेऊन बसलेलं आहे, आमचं नाव चोरून बसलेलं आहे शिंदे मिंदे, तर या त्यांच्या या शिंदे गटाला म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे परिणय फुकेजी तरी जो नाव जे जुळलेलं आहे शिवसेना, ते आमच्या हृदयात आहे. त्यांनी आमच्या भावना दुखावलेल्या आहे. मी परिणय फुकेंना सांगू इच्छितो की तुम्ही यानंतर असे जर बेताल वक्तव्य केले तर तुमचा सरळ सामना आमच्या शिवसैनिकासोबत आहे आणि शिवसेनेच्या प्रत्येक या लोकल असलेल्या नागपुरातल्या प्रत्येक शिवसेनाशी त्यांचा जबाब आम्ही त्यांना नक्की देऊ.
आज आता काही दिवसा अगोदर, 2-4 दिवसा अगोदर भारतीय जनता पार्टीच्या एका आमदारनं हे म्हटलं की शिवसेनाच्या बाप आहे म्हणून. त्याला दाखवण्यासाठी आज आम्ही सांगितलं की आमच्या बाप म्हणजे फक्त वंदनीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे आणि ह्या बाळासाहेब ठाकरे तेच आमचे बाप शिवसेना, आम्ही बाकी कोणाला सहन करणार नाही. आणि हा वक्तव्य त्यांनी माफी मागितली, परंतु नकली शिवसेनाशी, असलीशी नाही आता. आणि वॉर्निंग देऊ इच्छितो की जर कोणी शिवसेनाच्या बाप काढला ना तर आम्ही जर आपल्या अवकातवर येऊ त्यांना घरी बसणं मुश्किल होईल.
कोणत्या आमदारांना असं काय बोललं होतं ना?
परिणय फुके आमदार जे नागपूरचे आहेत, जे नागपूर रहिवासी आहेत, देवेंद्रजीच्या पाठीशी राहतात जे, ते परिणय फुके आमदार, त्यांनी म्हटलं शिवसेनाच्या बाप. कोणाची अवकात आहे का हो कोणाचे बाप काढण्याची? आमच्या बाप म्हणजे हिंदू हृदय समाज सन्मानी बाळासाहेब ठाकरे, फक्त आणि फक्त बाळासाहेब.